नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. तुमचं खूप खूप स्वागत आपल्या गावाकडील जीवन या youtube चॅनलवरती. तर आज आमचा चाललाय कांदा खुरपायचा. सुट्टी होईपर्यंत काही व्हिडिओ काढायला झालं नाही आपल्याला, कारण बायका पण होत्या खुरपायला आणि मग ते मध्येच ठेवून व्हिडिओ पण काढता येत नाही, त्याच्यामुळं मग सुट्टी झाल्यानंतर काढला. हे बघा, रेन पाईपवरचा कांदा खुरपायचा चाललाय आमचा. छान आलाय कांदा एकदम. तिकडला त्या दिवशी खुरपला बघा, हिरवा हिरवा गार दिसतोय असा, किती छान दिसतोय कांदा. उसाच्या अलीकडं बघा किती हिरवागार दिसतोय, किती मस्त दिसतोय. आणि हा आहे रेन, माझा आहे माझ्याकडं. आणि हा आहे रेन पाईपवरचा कांदा. तर चाललाय, सगळ्या घरचे पण आहेत. आणि एक आमच्या मावशींना पण घेतलं होतं खुरपायला, तर एक जणच घेतला होता कारण बायकाच नव्हत्या. आणि म्हटलं आहेत सगळे घरी म्हटल्यावर होईल सर्वांना, त्याच्यामुळं मग आम्ही काही कोणाला घेतलं नाही. आणि आपला संक्रांतीचा पण व्हिडिओ आहे, मी काल काढलेला, तर तो पण येईल थोड्याच वेळात, तो पण मी टाकणारच आहे, पण थोड्या वेळात किंवा उद्या सकाळी टाकेल, कारण हा आता टाकेल आणि तो उद्या सकाळी, किंवा तोच आता आणि हा उद्या सकाळी असं होईल, असं टाकेल मी. कारण कसं माहिती आहे का, शेतातलं पण काम भरपूर असतंय, शेतात पण यायला लागतंय, बायकांबरोबर कधी कधी असतंय. आणि घरचे पण मुलं छोटी असल्यामुळं घरचं सगळं आवरायचं, नंतर व्हिडिओ बनवायचा, तो थोडासा एडिट करावा लागतो, नंतर त्याचं थंबनेल वगैरे बनवायचं, त्याच्यामुळं खूप अवघड आहे. पण प्रयत्न करते तसाच, कारण केल्याशिवाय मार्ग नाही, प्रयत्न केल्याशिवाय कुठं सक्सेस भेटत नाही. जोपर्यंत आपण प्रयत्न करत नाही तोपर्यंत काही भेटत नाही, त्याच्यामुळे प्रयत्न करण्यात काही नड नाही. म्हणजे देवाला पण कळतं, प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात ना, तसं प्रयत्न करत राहायचं, कधीतरी यश मिळेलच आपल्याला. आणि तुम्ही तर सर्वजण आहेच आमच्या सोबतीला, सपोर्टला, त्याच्यामुळं तर यश नक्कीच भेटेल अशी मला गॅरंटी आहे. त्याच्यामुळं मग मी वेळात वेळ काढून काढत असते व्हिडिओ. काल पण काढला मी सगळीकडून, पण तो फक्त टाकायचा राहिला आहे. तर आज मी संध्याकाळी तो टाकणार आहे मुलं झोपल्यानंतर, कारण कालवा जास्त असतो ना, त्याच्यामुळं व्हिडिओ वगैरे बनवायचं म्हटलं की थोडंसं त्याच्यात शांतता लागते, व्यवस्थित सुचत नाही ना काय, त्याच्यामुळं. आणि हे बघा, टिकली पण पडली माझी, समजलं पण नाही कधी पडली कधी नाही, ते कामाच्या नादामध्ये सगळंच राहिलं. त्याच्यामुळं मग भैयांना म्हणलं असं आता काढते तसाच व्हिडिओ, घरी गेल्यानंतर पण नाही होणार काढायला, कारण गेल्यानंतर लगेच स्वयंपाकाचं आणि पोरांचं बघावं लागेल. त्याच्यामुळं म्हटलं आता काढते पटकन, जाते, फोटो वगैरे काढले आणि म्हटलं जावं आपलं. शेतकरी जोडीचा व्हिडिओ पण येईल आपला शॉर्ट व्हिडिओ, तो पण पहा नक्कीच, याच्या आधी तोच येईल मला वाटते. आणि आत्ता मी चालले घरी. हे बघा, पाणी आणलं होतं प्यायला, पण ते कसं पाणी नळीचं होतं, त्याच्यामुळे मला ओतून द्यावं लागेल. आम्ही फिल्टरचं पाणी पितो गावातलं, आणि सकाळी फिल्टरचं पाणी काय भेटलं नाही, त्याच्यामुळं मग आम्ही हे घरचं पाणी आणलं होतं वॉटर सप्लायचं, पण ते पिऊ वाटत नाही पाणी, सवय नाही आम्हाला फिल्टरच्या पाण्याची सवय असल्यामुळं हे पाणी काय पिऊ वाटत नाही, त्याच्यामुळं मग हे पाणी दिलं ओतून, चवच लागत नाही, गाळणी आळणी लागतंय पाणी ते.
त्याच्यामुळं मग आणि मग दुपारून ह्यांनी आणलं गावातून पाणी. मग तेव्हा दुपारपर्यंत आम्ही पाणीसुद्धा पेलो नाही. एवढे म्हणजे एखाद्याला दारूची नशा कशी असते का नाही, हो हो, दारू पेल्याशिवाय करमत नाही तसं, आणि ते चव लागत नाही दुसऱ्याची, तसं आमचं आहे. आम्हाला फिल्टरच्या पाण्याशिवाय जमत नाही, असं झालं आहे. ते माझ्या मुलीच्या जन्माच्या वेळेस मला पाणी कमी पडलं होतं, तर तेव्हापासून आम्ही जार वापरतो आहे. तर आता 5 वर्ष झाली आम्ही फिल्टरचंच पाणी पितो आहे, त्याच्यामुळं मग दुसरं नाही पिऊ वाटत. फिल्टरचं पाणी चांगलं, आपलं क्षार हे नसतात ना, ते थोडंसं स्वच्छ होऊन पण येतं त्याच्यामुळं. आणि वॉटर सप्लायच्या पाण्यामध्ये क्षार येतात आणि दुसरं म्हणजे आजारी पडायची लक्षणं जास्त आहेत त्यामध्ये, त्याच्यामुळं मग आम्ही नाही पित. हे बघा किती छान वातावरण आहे संध्याकाळचं. थंबनेलला एक फोटो काढला. आता जाते, आत्याबाई आले ते मागणं. ते पिशवी टाका की बाटल्या, ह्या का पिशवी आहे? जातो आम्ही आता आमच्या गावा, <laughs> जातो आम्ही आमच्या घरा. चला चला वा, लय दिवस मावाळा. हां टाका ह्यात. तुमची चप्पल कुठे आहे?
इथं आहे.
चला झाली आमची सुट्टी आताशी. व्हिडिओ काढायला काय जमलं नाही त्याच्यामुळं खडखड खडखड वाजते. इकडून पण एक शेतकरी जोडी आली आमची, <laughs> वज घेऊन आल्या ते. गवत आणलंय त्या शर्टांना गवत, बारकी बारकी करड आहे त्यांना गवत लागतंय ताजं ताजं, आहे का नाही?
गवत आणलंय.
आत्या बाई बी आले ते. हे बघा सगळे आलोय आम्ही. <laughs> थांबा फोटो काढू दे एक. आता ना
तेच.
बैलगाडा शर्यत वय.
हो.
चला चला झाली सुट्टी, आम्ही निघालो आता घरी. संध्याकाळी टाकत्या व्हिडिओ. आत्या म्हणतात आपण दिसतो का त्यात, आता त्यांना पण मी YouTubeची लिंक टाकते, व्हिडिओ टाकून त्यांना दिसल मग आम्ही दिसतोय का ते कळल. म्हणतात काढते पण आम्हाला दिसतच नाही ती परत व्हिडिओ, म्हणून म्हणलं बाग दाखवते. आता भाऊजींच्या मोबाईलवरती येतात, पण आता हे कधी बघत नसते ना, असलं कामाच्या नादात काही होत नाही बघायला. म्हटलं पाठवल्या मग दाखवतील भाऊजी, मी सांगते भाऊजींना दाखवायला. हे बघा कशी चालली सगळी सुट्टी झाली आमची. कसं आहे आमचं शेतकरी जीवन, एकदम खासखाना झक्कास. <laughs> कसला भारी वातावरण आहे संध्याकाळचं, हिरवा हिरवा गार कांदा आलाय का नाही इकडं, भारी कांदा आलाय आहे का नाही. हे बघा हा पण रेन पाईपवरचाच कांदा आहे, फक्त ह्यात सारं करून परत वरती त्या वरंब्यावरती रेन पाईप टाकली दोन दोन साऱ्याची, आणि आम्ही डिरेक्टली ते रोटर करून डायरेक्ट हाताळले ते त्या 10-10 फुटावर का काय, हां तसंच आहे. तर चला बाय बाय, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओ. आणि व्हिडिओ आपला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.